पहिला उत्तेजनाचा मानकरी तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न बालमा ग्रुप यापूर शिवांश कणसे वाघेरी या गाडीचा या ठिकाणी उत्तेजनाचा क्रमांक आलेला आहे. आणि दुसरी उत्तेजनाची गाडी अबेरा सचिन बारवट्टे तुळशीदाबा विठ्ठलवाडी बाजीराव वाघवाडी पवन शेठ यादव येरवळे ही गाडी या ठिकाणी दुसरी उत्तेजनाची या ठिकाणी मानकरी ठरली. मेगा फायनलचा 4 नंबरचा मान पटकवला. चौथ्या क्रमांकाचा मानकर ठरले तास क्रमांक 3 वर रवली गाडी संत बाळूमामा प्रसन्न कुमारी पायल साळुंके देवराष्ट्रे या गाडीचा चौथा नंबर आला. आजच्या या मेगा फायनलच्या या ठिकाणी 3 नंबरचा मानकरी 3 नंबरचे मानकरी झाले. तास क्रमांक 2 वर लावली गाडी सचिन ड्रायव्हर अमरापूर या गाडीचा 3 नंबर आला. मेगा फायनलचे 2 नंबरचे मानकरी 2 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 6 वर लावली गाडी रणजित फौजी भारत फॅन्स क्लब भारत बवाल फॅन्स क्लब वाजा या गाडीचा 2 नंबर आला. आणि आजच्या या क्वार्टर मेगा फायनलचा 1 नंबरचा मानकरी तास क्रमांक 4 वर लावली गाडी काळूबाई प्रसन्न हिम्मतराव बापू देशमुख सवली या गाडीचा मेगा फायनलचा 1 नंबर आला. आता या ठिकाणी क्वार्टर फायनलचा निकाल पुकवला जातोय. क्वार्टर फायनलचे 6 नंबरचे मानकरी क्वार्टर फायनलचा 6व्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 1 वर हल्ली गाडी तानाजी अण्णा बारी जिंती या गाडीचा 6वा नंबर आलेला आहे.